नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत गाजर न किसता गाजरचा हलवा. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर पहिलेच कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला छोटी पळी तूप घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा किलो गाजर घेतलेले आहे, त्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे आणि असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. गाजर टाकल्यानंतर आपल्याला हे छान फिरून घ्यायचे आहे आणि याच्यावर ठेवायचे आपल्याला झाकण. छान वाफ घ्यायची आहे आणि आपल्याला हे गाजर मस्त मॅशरनी छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. खूप लवकर बारीक होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे गाजर बारीक करून घ्यायचे. अगदी 4 ते 5 मिनिटात हे गाजर व्यवस्थित छान असे बारीक होतात. तर बघू शकता तुम्ही न किसता आपले गाजर किती छान असे मॅशरने बारीक झालेले आहेत. आणि वाफून घेताना गाजर फक्त 4 ते 5 मिनिटंच आपल्याला वाफून घ्यायचे आहे. जास्त वेळसुद्धा वाफून घेण्यासाठी लागत नाही, ते सुद्धा कमी गॅसवरच वाफून घ्यायचे आहे. आणि बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी आपली गाजर बारीक झालेली आहे. त्यानंतर मॅशरला लागलेलं सर्व काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दूध. तर दूध इथे साधारण 1 कप मी दूध टाकत आहे. अर्धा किलो गाजर होते तर 1 कप दूध यामध्ये टाकायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर छान चम्मचने हे फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे साखर. तर इथे साखर मी 1 वाटी घेतलेली आहे. साखरचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला हलवा हा दिसत आहे आणि साखरचं पाणी सुटलेलं सर्व मी इथे आटून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकायची आपल्याला वेलची पावडर. तिथे चमचाभर मी वेलची पावडर टाकत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स टाकूया, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर इथे मी बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. 5-6 बदाम, 5-6 काजू आणि 5-6 पिस्त्याचे काप करून टाकायचे आहे. त्यानंतर हे छान असं व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आणि चांगलं यामधलं सर्व आपल्याला पाणी आटून घ्यायचं आहे. तर खूप छान असा रसरशीत हलवा हा तयार होतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.